हॅलो गाईज, आपलं सर्वांचं परत एकदा माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आहे मंगळवार आणि श्रावणातला मंगळवार आहे. तर आज मी पूर्ण जे आपली कुलदेवतेचा कलश आहे तो आपल्याला तयार करायचा आहे, त्याची स्थापना करायची आहे. कारण श्रावण चालू झालेला आहे, आषाढ संपलेला आहे, तर आणि मंगळवार पण आहे, तर कलश बदलायचा आहे. तर कलश तुम्ही कशा प्रकारे बदलता, मी कशा प्रकारे करते त्याची पूजा किंवा कशा प्रकारे मांडते. तर इथे आपले सगळे भांडे जे आहे ते स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि सर्वात पहिले स्वस्तिक काढून घ्यायचं आपल्याला, कारण स्वस्तिक हे शुभ मानलं जातं आणि घरातलं कुठलंही कार्य म्हणा की आपण स्वस्तिकाने पूर्ण करतो. तर इथे आता 5 जे बोटं आहे ते आपल्याला खालून वरपर्यंत न्यायचे आहे, पाच ठिकाणी लावून घ्यायचे आहे आणि हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. तर कलशामध्ये कुठल्या कुठल्या वस्तू टाकायच्या आहे किंवा कुठल्या कुठल्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत, तर आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. तर इथे मी हळदी कुंकू पण वाहून घेतलेलं आहे, लावून घेतलेलं आहे. तर कुलदेवतेचा कलश हा सर्वांनी आपल्या देवघरामध्ये ठेवावा, कारण आपल्या कुळाचं रक्षण करणारी जी देवी आहे तीच आहे. तर इथे पैसा आणि सुपारी घेतलेली आहे, तुम्ही कुठलाही कलदार घेऊ शकता. तर इथे मी आणखीन जे आपले दुर्वा आहे ते आपण आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे, तुम्ही कितीही टाकू शकता. आणि पुष्प पण टाकायचं आहे. पुष्प टाकल्यानंतर आपल्याला हळदी कुंकू पण आपल्याला सोडायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि साध्या सिंपल पद्धतीने आपल्याला आपला कुलदेवतेचा कलश जो आहे तो त्याची स्थापना आपल्या मंदिरामध्ये करायची असते किंवा देवघरात करायची असते. तर आता इथे हळदी कुंकू वाहून घ्यायचं आपल्याला आणि आंब्याची पानं किंवा मग खाण्याची पानं जे म्हणतात ते पण आपण वापरू शकतो. तर इथे मी 5 आंब्याची पानं घेतलेले आहेत. तर 8 दिवसांनी पण बदलता येते, दर पौर्णिमेला बदलते कोणी. अशा प्रकारे कलशाची स्थापना केल्या जाते, कारण पानं जे आहे ते खराब होतात, मग त्याच्यापेक्षा छान बदलवायचे पानं. तर आता इथे 5 पानं घेतलेले आहेत मी. आणि जे खालचं आपण त्याच्यामध्ये तांदूळ ठेवणार आहे ते मी स्वच्छ पुसून घेतलं, कारण त्याला पाण्याचे थेंब लागले होते. तर आता इथे मी तांदूळ घेतलेले आहेत आणि तांदूळ पण व्यवस्थित भरून ठेवून द्यायचे आहे की ज्याच्यामध्ये तो कलश आहे तो असा छान फसला जाईल. तुम्ही थोडेसे तांदूळ घेतले तरी चालेल. याच्यावर पण मी हळदी कुंकू वाहून घेते आहे आणि आता हे साईडला ठेवते, कारण आपल्याला जे नारळ आहे ते नारळाला मी थोडंसं हळदचं लेपन करणार आहे आणि कुंकू लावणार आहे.
तर तुम्ही पूर्ण नारळाला जसं देवी आपण देवीला लावतो तशा प्रकारे सुद्धा करू शकता. तर इथे मी पहिले हळद आहे, नारळ पण मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि इथे व्यवस्थित आपल्याला तुम्हाला कसं पाहिजे तुम्ही तुमच्या डिझाईननुसार किंवा तुम्ही आणखीन त्याला काही करू शकता, डेकोरेट करू शकता वगैरे. तर इथे मी नुसतं हळद घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती छानपैकी कुंकवाचा टिक्का लावून देणार आहे. तर आपलं हे जे आपलं कलश आहे ते आपल्या कुलदेवतेचा कलश आहे, आपल्या घराचं, आपल्या उन्नतीचं, आपल्या संरक्षणाचं हा कलश आहे. आणि घरामध्ये दारिद्र्य येत नाही किंवा मग वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही. तर अशा प्रकारे आता हा जो नारळ आहे तो मी व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे. आणि जे मंगळसूत्र आहे तुम्ही कुठलेही मंगळसूत्र देवीला घेऊ शकता किंवा ठेवू शकता. तर इथे मी थोडंसं फिट्ट करून घेते कारण मग खालपर्यंत येते ते. तर इथे मी देवीला जो शृंगार आहे महत्त्वाचा, हळदी कुंकवाचा तर आहेच, आणि इथे मी मंगळसूत्र पण लावून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये मी कलश जो आहे तो याच्यामध्ये ठेवून घेते. मंगळवारी आणि शुक्रवारी सुद्धा तुम्ही कलश बदलवू शकता. तर पौर्णिमेला कोणी भरपूर जण पौर्णिमेला बदलते किंवा मग थोडासा कलश हे झाला, पानं वगैरे सुकायला लागले की मग मंगळवार किंवा शुक्रवार या दिवशीसुद्धा कलशाची स्थापना केल्या जाते किंवा कलश बदलला जातो. तर इथे माझी देवघरातली पूजा जी आहे ती झालेली आहे, पण मंदिर सजवायचं आहे अजून. तर आता जिथे आपण कलश ठेवणार आहोत तिथे हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि कलश मी ठेवून घेते आता इथे. आणि हळदी कुंकू वाहून घेतल्यानंतर आपल्याला पुष्प अर्पण करायचं आहे. आणि ते देवाची पूजा झालेली आहे माझी. आणि देवाची पूजा झाल्यावरच मी कलशाची स्थापना करत असते. आता इथे जे आहे फूल आहे, लाल फूल, आज मंगळवार आहे आणि देवीचा दिवस आहे, तर लाल फूल अर्पण केलेलं आहे किंवा ठेवलेलं आहे. आणि इथे पूजा तशी झालेली आहे. तर मी इथे जे तुळशीपत्र आहे जे विठ्ठलाला खूप प्रिय आहे, श्रीकृष्णाला खूप प्रिय आहे, तर ते आता देवाला मी वाहून घेते. आणि फुलं जे आहे लाल, आज देवीचा दिवस आहे तर गुलाबाचे फुलं जास्त यावेळेस आले नाही आहे, कारण काल परवाच मी तोडलेले आहेत. तर इथे 3-4 फुलं आलेले आहेत. तर सगळे जे आज गुलाबाचे फुलं आहेत ते देवीला वाहणार आहे मी. आणि आता इथे श्रीकृष्णाला मंजुरी आहे आणि तुळशीपत्र आहे आणि पाण्यामध्ये पण तुळशीपत्र ठेवलेलं आहे आणि एक पान जे आहे ते आपल्या प्रसादात ठेवलेलं आहे. आणि आता जे आपल्याला मंदिर सजवायचं आहे ते मी मंदिर सजवून घेते पहिले आणि मग दाखवते तुम्हाला. तर कसा वाटला माझा आजची पूजा कशी वाटली, कलश कशा प्रकारे बदलला, तुम्हाला जर आवडला असेल तर एक like नक्की करा. तुम्ही कशा प्रकारे करता नक्की कमेंट करून सांगा. काही चूक झाली असेल कलश तयार करताना तर ते पण तुम्ही सांगू शकता. तर अशा प्रकारे माझी आजची जी पूजा आहे ती झालेली आहे. आणि इथे रांगोळी पण काढून घेतलेली आहे, कारण पूजा म्हटलं म्हणजे रांगोळीचं महत्त्व खूप मोठं आहे. अशा प्रकारे माझी पूजा आहे ती झालेली आहे. तर तुम्हाला आवडली असेल तर एक like नक्की करा.